हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे आपल्या नवीन दिवसाच्या एक छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये माझ्या सर्व गोड ताईंचं आणि दादांचं देखील. तर आज मी रानात आलते, म्हणजे शेतात आलते, भाऊला डबा घेऊन, कारण औषध मारायचं काम चालले. गव्हावरती औषध मारायचं. आता कसं आबाळ वगैरे येते ना, त्यामुळं रोग पडण्याची शक्यता आहे जास्त. आबाळामुळं धान्य, आबाळ आलं की धान्यावर असं रोग हे पडतात ना, त्यामुळं आता गव्हावर औषध मारायचे. आणि त्या दिवशी आलतं बघा, गहू किती छोटा होता, पाणीही दिल्यामुळं चांगला उंच झालाय. आणि मी जी लावली ना कोथिंबीर, आणि मेथी पण चांगली उगवून आली. हो का, मस्त. आता थोडी अजून मला वाटते 2-4 दिवसांनी खायला येईल, 5-6 दिवसातच. आता चांगली मोठी मोठी पानं झाली आणि त्यालाच खुरपायचं होतं, त्यात गवत झाले ना, त्यामुळं खुरपायचं होतं. आता खुरपं भावनी रानातच आणलेलं, आता ते खुरपं तिकडं ठेवलंय, ते आणायला जायचंय. आणि गहू पण चांगला उंच झालाय. आणि भाऊनी जेवण करतात आता तिकडं दाजी, आणि औषध मारायचं काम चालू झालंय. आता खुरपं शोधायचं चालली भाऊनी, कोणत्या मोटरपाशी खुरपं ठेवलंय. तर आता ऊसावर आमच्या पाणी चालू झालंय, पाणी लावलंय ऊसावर. आता मला पण खुरपायला जायचंय. आणि ऊसावर पाणी सुरू झालंय, पाणी सोडलंय भिजवायला. चला ना, बाटली किती, चल लवकर. आबाळ हे आलंय, ऊनच पडलं नाही आज दिवसभर. 2-3 दिवस झालं काय ऊनच पडा नाही. आणि असं ऊन वगैरे नाही पडलं ना, असं आबाळ वगैरे आलं की ना पिकांवर रोग पडायची जास्त शक्यता असते, त्यामुळेच औषध मारायचं काम चाललंय. तू इकडे येत आणू, तू इकडे ये, तू नको जाऊ, नको, चल चल इकडे ये तू. वास येतोय औषध मारल्यास सगळा. हा पण ऊस भिजावलाय आणि पलीकडच्या ऊसावर पाणी चाललंय. आता ऊस बांधून वगैरे घेतला आणि आता सगळं भिजवून टाकलंय त्याला.
गवत झाले आता ऊसात पण, आणि काय औषध वगैरे मारतील आता. कोथिंबीर ही चांगली आता मोठी व्हायला लागली, पण त्यात गवात आले. आणि पहिलं ऊसाचं रान होतं नाही, तर ऊस पण उगवून आल्यात, जी कांड्या कांड्या पडलेल्या त्या. आणि ही मेथी थोडीच टाकलेली मेथी, आणि इथं पण मेथीच टाकली, तर मेथी उगवून आली अजून. आणि इकडं कडेला कोथिंबीर टाकलेली, आणि इकडं मेथी टाकलेली, आणि इकडं पालकाची भाजी टाकलेली. बरोबर ती उगवून आले त्या दिवशी आले तिथं. आणि इकडं शापू टाकले, तर शापू पण छोटे छोटे उगवून आले. आणि इकडं मेथी कोथिंबीर उगवून आली. मेथी चांगली उगावली जास्त. तर जास्त गावात नाही आलं, गावात आहे पण बारीक बारीकच आले. आणि अजून कोथिंबीर उगावती जी मग लेट लेट ही केलेली, त्यामुळे जपूनच काढावं लागते आता गावात वगैरे. छोटं छोटं गावात आलेले. तिला आता हलवली ना लगेचच मोठी होईल ती कोथिंबीर. छोटं छोटं गावात काढते आता मी त्यात. तिकडची भाजी अजून उगवती, जास्त मोठी नाही झालेली तिकडची भाजी, त्यातलं आता काढावं लागेल गावात. 2-3 दिवस झालं काय ऊनच पडा ना, जास्त गावात नाही पण थोडंसं हलवावं लागतं त्याला. कोथिंबीर पाण्याने पांगली थोडी. आणि इथं मध्ये मध्ये ऊसाचं रान असल्यामुळं ना मध्येच ऊस उगवून आलाय गव्हामध्येच, कारण ऊस गेला आणि गहू टाकला लगेच, ती कांड्या राहिलेल्या बरोबर आता उगवून आल्यात.
पण थोडं थोडंसं आपलं तेवढीच भाजी मोकळी केली म्हणजे जास्त पटकन वाढत. थोडंसं हलवलं तरी भाजीला फरक पडतो लगेच. बाहेरचं घरचं जरी थोडं जरी टाकलं ना तरी ती पुरवणी देतं, <laughs> पण बाहेरचं किती जरी पेंड्या कोथिंबीरच्या आणल्या तरी एवढा उल्हास होत नाही. पण घरचं ती घरचंच असतं ना, थोडंसं माळवं टाकलं तरी होतंय घरी खायला आपल्याला. आता थोडीच कोथिंबीर टाकलेली तर किती आली या, आणि अजून पण तरी मागं उगावतीच अजून. तो का दिसत असेल लांब आहे, पण रेल्वे आमच्या रानातून जाती. <laughs> म्हणजे लांब आहे पण दिसते, आवाज येत असेल. गेली आता रेल्वे, म्हणजे 3, 3:15ला रेल्वे जाते, बरोबर 3 वाजल्यात. आणि रोजचाच टाईम आहे रेल्वेचा 3 वाजता जाण्याचा. तर आता खुरापते, गवत नाही फारसं, छोटं छोटं आलंय, कोथिंबीर सारखं दिसते, पण त्याला जपून आता खुरपावं लागते. मेथीची भाजी बघा किती लहान लहान उगवत आली आता, 10 दिवसातच एवढी उगावली. 10 नाही 8 दिवस झाले आता तशी टाकलेली. तिकडची चांगली मोठी झाली. तर आता सगळं खुरपायचं झालंय, अर्धी सरी होती ती उशी झाली. आणि तिकडं दाजी औषध मारत होतं. <laughs> म्हणलं मला पण एक पंप मारायचा आहे, तर मला पण एक पंप ठेवा म्हणजे एका सरीचं. तर आता बघते कशा औषधं मारते ते, <laughs> तुम्ही नक्की सांगा. फर्स्ट टाइमच मारते, म्हणजे लहानपणी वडील औषध मारायचं ना तेव्हा देत होते त्यांना पाणी वगैरे आणून, तेव्हा असं धडा होत नव्हता की मारायचं, तेव्हा लहान होतो ना. तर आता दाजी औषध मारत होतं, तर दाजीला म्हणलं मला पण एक पंप ठेवा, मला पण औषध मारायचंय. तर आता बघा कशा औषध मारते ती. फर्स्ट टाइमच मारते, मी नाही सांगत की असं मी मारलंय आधी म्हणून. फर्स्ट टाइमच कसं मारते ते बघते आता, येते जमतंय का ती. आता खुरपून घेतलं ही सगळं. आणि गहू बघा किती मोठा झालाय, चांगलाच दाट झालाय गहू, उंच झालाय. आता पाणी हे केले ना, आज औषध मारले त्याच्यावरती ना, त्यामुळे अजून चांगला होईल, रोग वगैरे पडायचा नाही. तर सगळा गहू हिरवागार सगळीकडून दिसतोय पहा. रानात आल्या मस्त वाटतं असं वातावरणात, आणि गार अशी हवा सुटली या. तर सगळा गहू पाहिलायच तुम्ही. आणि 2 एकर गहू आहे, इथून फक्त तिथपर्यंत सगळा गहूच आहे.
तोंड उघडून आणू.
तर इथे औषध मारण्याचा प्रयत्न करते. तर नक्की सांगा औषध मारायला येते का काही, कारण की जरी उद्या आपल्यावर वेळ आली तर आपण पण कुठे कमी नाही पडलं पाहिजे. त्यामुळंच म्हणलं आज मारूनच घ्यावं, शिकून घ्यावं, काही चुकत असेल तर. तर इथं व्हिडिओ थोडासा पळावला आहे आणि मारत होती. तर इथे औषध संपलेलं आणि औषधांचा खूप वास येत होता भयंकर. मास्क वगैरे नव्हतं लावलं त्यामुळं.
औषध मारायचा प्रयत्न चाललाय माझा. एकच सरी मारली, तेवढंच ठेवलेलं दाजींनी औषध, म्हणून तेवढंच एक सरी मारली औषध आता.
मारलाय, करप्या मारलाय.
दाजींनी मला आज औषध मारायला शिकवलं हे का नाही दाजी?
हो.
दाजी चांगला सपोर्ट करतात, व्हिडिओ मध्ये येत्यात, औषध मारा मी सांगते आहे का नाही? त्या दिवशी दारी पकडायला शिकवलेली, आता औषध मारायला शिकवले.
हा.
दाजी काय म्हणतात तुम्ही, कशात कमी नाही पडलं म्हणजे आहे का नाही?
हा, कशात कमी नाही.
बघा आमचे दाजी <laughs> सपोर्ट सिस्टम. चला आता आपण पण जाऊ ना. दाजी गेल्यात आता पंप घेऊन आणि त्यांचा पंप चार्जिंग वरच आहे. चल पिलू, आता आम्ही पण आता घरी चाललोय. आणि गहू कसा आलाय? दाट आलाय चांगला, काळोखी आली त्याच्यावरती. आणि दाजी बघा म्हणतात शिकलं पाहिजे, सगळं शिकलं पाहिजे. तर चांगला सपोर्ट करतात. असं सपोर्ट करणारी माणसं असली ना तर काय वाटत नाही, नाहीतर काय काय असतात व्हिडिओ द्या. कसा व्हिडिओ वाटत ते पण सांगा आणि आमचा गहू पण कसा आलाय ते सांगा. आणि संक्रांत पण आलेली आता, तर संक्रांतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. कोथिंबीर नेहमीसारखी नाही आलेली जास्त, पण अजून छोटीच आहे आणि घरी तशी शिल्लक होती थोडीशी, म्हणलं आता नको, 5-6 दिवसांनी चांगली अजून मोठी होईल, मग घेऊन जायचं त्याच्या वड्या वगैरे करायला. मेथी पण चांगली आली, पालाही त्याला. तर आता आम्ही पण आता घरी चाललोय. असंच तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा. आता आम्ही घरी चाललेलो आहे. आता थोडंसं ऊन लागायला लागले, <laughs> म्हणजे दिवस मावळायला लागल्यावरती. तर चला बाय.